pahur - जळगाव रस्त्यावर आहोत. पहूरपासून 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर रस्त्याचे काम अपूर्ण आहे आणि हे अपूर्ण काम त्वरित पूर्ण करावेत अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून केली जात आहे. आपण पाहू शकतात या ठिकाणी हे रस्त्याचे काम अपूर्ण अवस्थेत आहे आणि वाहन या ठिकाणून जातात त्यावेळेला मोठ्या प्रमाणात घाण या ठिकाणी उडत असते, हे आपण बघू शकतात. अशी परिस्थिती या ठिकाणची झालेली आहे. काम अपूर्ण असल्याने या ठिकाणी वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. तसेच या ठिकाणी मागील काळामध्ये मोठ्या प्रमाणात अपघातही या ठिकाणी झालेले आहेत. आपण पाहू शकतात कशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. तर हे jamner Pachora, हे jamner Pachora जाणाऱ्या रेल्वेचं गेट आहेत. ह्या ठिकाणी रस्ता अरुंद असल्याने या ठिकाणी रात्रीच्या वेळेस मोठ्या प्रमाणात अपघात या ठिकाणी काही दिवसांपूर्वी झालेले आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकतात. येथील अपूर्ण असलेले रस्त्याचे काम हे त्वरित पूर्ण करण्याची मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून केली जात आहे.
मला बी घ्या रे, मला बी घ्या रे.
हे पाहू शकता आपण या ठिकाणी हे काम अपूर्ण आहे. pahur - जळगाव रस्त्यावरील हे काम आहे. पहूरपासून 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर ही रस्त्याची अवस्था झालेली आहे. तरी संबंधित विभागाने याकडे त्वरित लक्ष देऊन सनी येथील समस्या त्वरित सोडवावी. हे बघू शकता आपण या ठिकाणी वाहन आहे, ते रस्ता खराब झालेला आहे. हे बघू शकता आपण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी धूळ उडत असते. हे बघा, मोठ्या प्रमाणात त्रास हा सर्वसामान्य नागरिकांना या ठिकाणी होत आहे.
तरी संबंधित विभागाने लवकरात लवकर येथील काम पूर्ण करण्याची मागणी केली जात आहे. आपल्यासोबत या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते देवेंद्र भाऊ घोंगडे आहेत. भाऊ, या रस्त्याचे काम अपूर्ण आहे, आपण काय सांगाल?
काम लवकरात लवकर पूर्ण झाले पाहिजे, पूर्ण झाले पाहिजे. लवकरात लवकर पूर्ण करण्याची मागणी करत आहे गावातील नागरिक. बऱ्याच काळात मागच्या काही काळामध्ये पावसाळ्यामध्ये या रोडावरती भरपूर वेळा ॲक्सिडेंट झाले, त्यात सर्वसामान्य लोकांना तकलीफ होत आहे. तरी ह्या रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण करावे अशी मागणी केली जाते.
आपण बघू शकता या ठिकाणी अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली असून त्वरित या ठिकाणी रस्त्याचे काम संबंधित विभागाने लक्ष देऊन पूर्ण करावे अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून होत आहे. आपण बघू शकता.